या परिस्थितीला नेमके जबाबदार कोण? यंत्रणेचा गाफिलपणा का मग भ्रष्टाचार? दहा तारखेच्या रात्री पडलेल्या पावसामुळे सोलापुरातील अनेक नागरी वस्त्यात, घरात, कारखान्यात पाणी शिरले आणि असंख्य प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याची दृश्ये गेल्या दोन दिवसापासून समाज माध्यमातून झळकत आहेत. यातच आता पुन्हा एक दिवसाच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा पावसाने दमदार हजेरी लावलेली असल्याने पावसाची नेहमी आतुरतेने वाट पाहणाऱ्या शहरवासियांमध्ये या पावसामुळे भीतीचे वातावरण पाहावयास मिळत आहे. त्यामुळे एकच प्रश्न निर्माण होत आहे की उद्भवलेल्या या परिस्थितीस नेमके जबाबदार कोण? राष्ट्रीय महामार्गाकडून उड्डाणपूल बांधताना पाण्याचा निचरा होणे कामी घालण्यात आलेली पाईपलाईन छोटी आकाराची असल्याचे काही नागरिकांचे म्हणणे आहे, तर अतिक्रमण यात जबाबदार असल्याचे महापालिका प्रशासनाचे मत आहे. हेच जर का कारण योग्य मानल्यास मग हे अतिक्रमण भविष्यात नागरिकांच्या जीवितावर येईपर्यंत मनपा प्रशासन याकडे दुर्लक्ष करण्यामागचे कारण तरी काय, याचे उत्तर मात्र हे प्रशासन देताना दिसत नाही. काहीही झाले तरी राष्ट्रीय महामार्ग असो वा मग मनपा प्रशासन किंवा कोणतीही तत्सम यंत्रणा यांच्या एकतर गाफीलपणा नाहीतर भ्रष्टाचार हाच या भयावह परिस्थितीत जबाबदार आहे आणि ज्याचा नाहक त्रास आज नागरिकांना भोगावा लागत आहे, हे मात्र नाकारता येणारे नाही.